राग म्हणजे काय? रागावर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रभावी उपाय. मानवाच्या मनात निर्माण होणाऱ्या भावना अनेक असतात. आनंद, दुःख, प्रेम, तिरस्कार, भीती आणि राग. यामध्ये राग ही भावना अशी आहे जी प्रत्येकाच्या आयुष्यात कधी ना कधी उमटतेच. राग ही नैसर्गिक भावना असली तरी त्यावर नियंत्रण ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. राग जरी अति झाला तर तो नातेसंबंध बिघडवतो, आरोग्य खराब करतो आणि तुमच्या जीवनात नकारात्मकता निर्माण करतो. या व्हिडिओमध्ये आपण राग म्हणजे काय, तो का येतो, त्याचे परिणाम काय होतात आणि रागावर नियंत्रण मिळवण्यासाठी काय उपाय करता येतील हे सविस्तरपणे जाणून घेऊ. राग म्हणजे काय? राग हा एक मानसिक आणि भावनिक प्रतिसाद आहे, जो एखाद्या गोष्टीमुळे आपण त्रासलो, अपमानित झालो, अन्याय वाटला अशी भावना निर्माण झाली की उत्पन्न होतो. राग ही एक नैसर्गिक प्रतिक्रिया आहे, पण ती तीव्र झाली की तिचं रूप आक्रमकतेमध्ये बदलतं. रागाचे विविध प्रकार असतात. एक, मनातल्या मनात ठेवलेला राग, समोर व्यक्त न करता मनात साठवलेला राग. दोन, उधळणारा राग, अचानक बाहेर पडणारा आणि हिंसक होणारा राग. तीन, संयमी राग, संतुलितपणे व्यक्त केला गेलेला राग. राग येतो कसा? राग येण्यामागे अनेक कारणं असतात. अपेक्षा पूर्ण न होणे, अपमान किंवा अन्याय वाटणे, सतत ताणतणावात असणे, चुकीचं वागणं किंवा बोलणं सहन न होणे, जुने दुःख किंवा मानसिक जखमा. कधीकधी रागाचे मूळ हे आपल्या बालपणात असलेल्या अनुभवांमध्ये किंवा मानसिकतेत असते. रागाचे शरीरावर होणारे परिणाम. रागाचा आपल्या शारीरिक आरोग्यावर प्रतिकूल परिणाम होतो. रक्तदाब वाढतो, हृदयाचे ठोके वेगाने वाढतात, पचनतंत्र बिघडते, इम्युनिटी कमी होते, डोकेदुखी, झोपेचा त्रास, थकवा वाटतो. शास्त्रीयदृष्ट्या सांगायचं झालं तर राग आल्यावर शरीरात ॲड्रेनालिन आणि कॉर्टिसॉल हे हार्मोन्स वाढतात, जे तणाव निर्माण करतात. रागाचे मानसिक परिणाम काय होतात? नातेसंबंध बिघडतात, निर्णय क्षमता कमी होते, स्वतःची अपराधी भावना वाढते, दिवस दिवस मनात घोळत राहतो, एकाग्रता कमी होते. रागावर नियंत्रण न ठेवल्यास तो आत्मविश्वास कमी होतो आणि आयुष्य नकारात्मकतेने भरतो. रागावर नियंत्रण का आवश्यक आहे? शांतपणे विचार करता येतो, चांगले निर्णय घेता येतात, नातेसंबंध सुधारतात, आरोग्य चांगले राहते, तुमचा प्रभावीपणा वाढतो. रागावर नियंत्रण ठेवण्यासाठी 20 प्रभावी उपाय.
1. रागाचे मूळ कारण ओळखा. राग येतो तेव्हा लगेच प्रतिक्रिया देण्याऐवजी स्वतःला विचार करा, माझा राग खरंच योग्य कारणासाठी आहे का? 2. दीर्घ श्वास घ्या. राग आल्यावर थोडा वेळ शांत बसा. डोळे बंद करा आणि 10 दीर्घ श्वास घ्या. 3. मौन पाळा. तात्काळ काही बोलून टाकण्याऐवजी मौन बाळगा. शांत झाल्यावरच बोला. 4. पाणी प्या. थोडंसं थंड पाणी प्या. त्यामुळे मन शांत होतं आणि विचारशक्ती सुधारते. 5. रागाचे योग्यरित्या व्यक्त करणं शिका. राग व्यक्त करणं वाईट नाही, पण योग्य शब्दात आणि योग्य वेळेस तो व्यक्त करणे आवश्यक आहे. 6. लिहून मोकळं व्हा. राग आल्यावर काय वाटतं ते कागदावर लिहा. नंतर वाचताना समजतं की काही गोष्टी खूपच किरकोळ होत्या. 7. नियमित व्यायाम करा. व्यायाम केल्याने राग आणि तणाव दोन्ही दूर राहतात. योगा, चालणे, झुंबा हे उपयोगी ठरते. 8. ध्यानधारणा करा. रोज 10 ते 15 मिनिट ध्यान करा. यामुळे मन स्थिर राहतं आणि भावनांवर नियंत्रण मिळतं. 9. समोरच्याच्या दृष्टीने बघा. त्याने असं का केलं असेल याचा विचार करा. समजूतदारपणा वाढतो. 10. राग येणाऱ्या ठिकाणी नका जाऊ. ज्या ठिकाणी नेहमी राग येतो अशा ठिकाणांपासून अंतर ठेवा. 11. सकारात्मक विचारांचा सराव करा. रोज सकाळी 5 सकारात्मक वाक्य मनात सांगा. 12. माफ करणं शिका. राग टिकवणं म्हणजे स्वतःला शिक्षा देणं. माफ करा आणि पुढे जा. 13. सुसंवाद साधा. राग येतोय तेव्हा संवाद टाळू नका, पण तो सौम्य भाषेत करा. 14. गाणं ऐका. मन शांत करण्यासाठी आवडतं गाणं ऐका. संगीत राग कमी करतं. 15. कोणासोबत तरी बोला. ज्याच्यावर विश्वास आहे त्याच्याशी बोला, मन हलकं होतं. 16. चांगल्या आठवणी आठवा. रागाच्या वेळी ज्या व्यक्तीचा राग येतो त्याच्याशी जोडलेल्या चांगल्या आठवणी आठवा. 17. सर्जनशील काहीतरी करा. चित्रकला, लेखन, हस्तकला यात मन गुंतवा. 18. ब्रेक घ्या. राग येतो तेव्हा त्या परिस्थितीतून बाहेर पडा. 10 मिनिट फिरून या. 19. विनोद करा, हसा. हसण्याने राग विरघळतो. हलक्या विनोदांचा आसरा घ्या. 20. समाधान मानणे शिका. सगळं आपल्या मनासारखं होणारच असं नाही, हे लक्षात घ्या. रागावर नियंत्रण ठेवणाऱ्या महान व्यक्तींचे विचार. गौतम बुद्ध. राग धरून ठेवणं म्हणजे दुसऱ्याला फेकण्यासाठी अंगार हातात धरून ठेवण्यासारखं आहे. यात स्वतःच जळतो.
Doctor APJ Abdul Kalam. राग ही अशी भावना आहे जी तुमचे नुकसान करत राहते, पण त्याबद्दल समोरच्याला कधीच कळत नाही. राग येणे ही नैसर्गिक बाब आहे, पण त्यावर नियंत्रण ठेवणं ही कला आहे. ही कला एकदा आत्मसात केली की आयुष्य अधिक शांत, सुखी आणि समृद्ध होतं. रागावर नियंत्रण मिळवणं म्हणजे केवळ स्वतःसाठी नाही, तर आपल्या कुटुंबासाठी, समाजासाठी आणि आपल्या भविष्यासाठी देखील आवश्यक आहे. शांतता ही शक्ती आहे, राग नव्हे. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असेच सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.